नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खरा आणि चांगला माणूस कसा ओळखावा. चला तर मग बघूयात. चांगले लोक कधीच कोणत्या गोष्टीचा दिखावा करत नाही, त्यांच्याजवळ ती गोष्ट असली तरीही. पण खोटे लोक त्यांच्याजवळ काही नसले तरी देखील देखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्याकडून मागून आणून त्याचा देखावा करतात. नंबर दोन, चांगले लोक नेहमी दुसऱ्यांचा आदर करतात, पण दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि ते फक्त देखाव्यासाठीच अशा लोकांचा सन्मान करतात. नंबर तीन, बऱ्याचशा लोकांना आपण पाहतो की त्यांना आपल्या आयुष्याचे काही देणं घेणं नसतं, पण दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे मात्र जाणून घ्यायचं असतं. नंबर चार, चांगले लोक कधीच असं म्हणत नाही की तू तुम्ही माझ्यासारखे बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून दुसऱ्यांना सांगतात की तुम्हाला माझ्यासारखं बनायला हवं. नंबर पाच, जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं तेव्हा चांगली लोक त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात, पण खोटी लोक सगळ्यांना असं सांगतात की हे जे झालं आहे ना ते फक्त माझ्यामुळेच झालेलं आहे. त्यासाठी जीवनामध्ये माणसं ओळखायला शिकलं पाहिजे. जीवनामध्ये जेव्हा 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 तुमच्या जवळचे लोक तुमच्यापासून दूर व्हायला लागतील तेव्हा समजून जावं की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या. बरेचदा तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्या गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, पण तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणेही बंद करतात. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा, कारण हे मतलबी लोक असतात. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्त करू नका की कोणी येईल आणि तुमच्याशी कसंही वागेल. बऱ्याच वेळा आपण कुठल्याही व्यक्तीला इतका भाव देतो, त्याचे आदरातिथ्य करण्याच्या नादात स्वतःचे महत्त्वच विसरून जातो आणि त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. जीवनात साधी लोक नेहमी धोका खातात, कारण हे चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवतात. असं तुमच्याबरोबरही झालं असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता आणि मग मात्र धोका खाता. माणसांना समजणे खूप अवघड आहे, कारण माणसं वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलतात आणि जशी वेळ आणि परिस्थिती बदलते त्याप्रमाणे हे माणसं देखील बदलतात. उदाहरणार्थ, एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती व्यक्ती मी तुझ्यासाठी मरायलाही तयार होईल, पण काही वेळानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुमचा जीव जीव घेईन. बदललेलं काय, फक्त वेळ आणि परिस्थिती बदलली आहे. आणि त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जीवनातील पूर्ण आनंद हा फक्त पैशावरच अवलंबून नसतो, तर परिस्थितीवरही तो अवलंबून असतो. एक माणूस फुगे घेऊन खुश असतो तर दुसरा फुगे विकून खुश असतो. नेहमी लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांना मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही, मात्र वेळ बदलण्यासाठी.
धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.